एखाद्या माणसाचं मोठेपण ठरवताना त्याचे शत्रू किती मोठे होते हे पाहिलं जातं. जेवढा मोठा शत्रू तेवढी मोठी कीर्ती त्याच्या वाट्याला येते. याच पटीवर मोजायचं तर ताराराणी या भारताच्या इतिहासातील सर्वात महान लढवय्या होत्या हे त्रिकाल अबाधित सत्य अधोरेखित होतं. कारण भारताच्या 2000 वर्षाच्या इतिहासातला सर्वात मोठा विलन हा ताराबाईंचा शत्रू होता. 1700 साली आपल्या पतीच्या म्हणजेच राजाराम राजांच्या निधनानंतर ही 25 वर्षाची पोर औरंग्याला विनंती करत होती की हे युद्ध थांबवावं, समेट करावा. पण औरंगजेब बदलला नाही. शिवाजी महाराजांचं हे स्वराज्य पूर्णपणे गिळून त्याला इतिहासात अमर व्हायचं होतं. पण पुढच्या 3च वर्षात तारा राणींनी औरंगजेबाला सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात असं नाचवलं की औरंगजेब ताराबाईंना समेट करण्याची विनंती करीत होता आणि ताराबाई म्हणत होत्या, आता समेट नाही, आता शेवटच होईल, तोही मुघल साम्राज्याचा. ज्या दिवशी औरंगजेब मेला त्या दिवशी मराठे गुजरातमध्ये होते, मावळ्यात होते, कर्नाटक तामिळनाडूमध्ये होते. महाराणी ताराबाईंचा आणि मराठ्यांचा हा झंझावत बघून मरणं हा नियतीनं महत्वाकांक्षी औरंगजेबासोबत केलेला न्याय होता. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा आझमशाह यांनी स्वतःला बादशाह घोषित केले आणि या नव्या बादशहाने मग मराठ्यांमध्ये फूट पाडण्याच्या उद्देशाने संभाजी महाराजांचे पुत्र युवराज शाहू यांना सोडून दिले. युवराज शाहू आणि ताराराणी पुत्र शिवाजी यांच्यात मग मराठ्यांच्या राज्याचे खरे वारसदार कोण यावरून भांडण सुरू झालं. 1708च्या खेडच्या लढाईत शाहूंचा विजय होऊन स्वराज्याची दोन शकले झाली. शिवरायांच्या स्वराज्याचं कोल्हापूर आणि सातारा या नवीन कायदा तयार झाला. याबद्दलचा एक व्हिडिओ मी बनवला आहे. ताराराणी आणि शाहू यांचं युद्ध तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊ शकता. औरंगजेबाचा शेवट होईपर्यंत एक वज्रमूठ होऊन लढणारे मराठे सरदार देखील मग आता ताराबाई आणि शाहू महाराज यांच्यात विभागले गेले होते. रामचंद्रपंत अमात्य, शंकराजी नारायण, परशुराम पंत प्रतिनिधी, उदाजी चव्हाण, राणोजी घोरपडे असे अनेक सरदार ताराबाईंच्या बाजूने उभे राहिले. तर चंद्रसेन जाधव, बाळाजी विश्वनाथ, खंडो बल्लाळ, खंडेराव दाभाडे असे अनेक सरदार शाहू छत्रपतींच्या बाजूने उभे राहिले. या दोन्ही बाजूंच्या लोकांच्या मनात नेहमीच चलबिचल चाललेली असायची. कुठल्याही कारणासाठी हे लोक बाजू बदलून ताराराणी गटातून शाहूंकडे तर शाहूंच्या गटातून ताराराणींच्याकडे उड्या मारत असत. या सरदारांची स्वार्थी आणि धडसोड वृत्ती हे या काळातील मराठी शाहीची एक नवीन दुखणे झाले होते.
1713 ते 1714 या काळापर्यंत शाहू महाराजांचे सेनापती चंद्रसेन जाधव ताराराणी गटात येऊन मिळाले, तर अत्यंत विश्वासू आणि कर्तबगार सरदार कान्होजी आंग्रे यांना बाळाजी विश्वनाथ पेशव्यांनी शाहूंच्या गटात आणलं. राजाराम महाराजांच्या तिसऱ्या पत्नी राजसबाई यांच्याकडून राजाराम महाराजांना 1698 साली एक पुत्र झाला. राजाराम महाराजांनी त्यांचे नाव ठेवले संभाजी. 1700 पासून राजसबाई आणि दुसरा संभाजी याचे जीवन एका प्रकारे महाराणी ताराबाईंच्या सावलीत गेले. राजसबाई स्वराज्याच्या शत्रूविरुद्ध काहीही केले अशी माहिती कुठेही आढळत नाही. पण असे शांत वाटणारे लोक कधी कधी मोठा खेळ करतात आणि राजसबाईंनी तोच केला. शाहूंचे राज्य संपवण्यासाठी ताराराणी अनेक राजकारण करत होत्या. त्यांनी कधीही हार मानली नव्हती. त्यांची कोल्हापूरवरच्या राजकारणावर, प्रशासनावर मजबूत पकड होती. पण ऑगस्ट 1714 मध्ये राजधानी पन्हाळा हे ठिकाणी एक नवीनच कट शिजत होता. राजधानी पन्हाळ्यावर नवीन कट शिजला तो म्हणजे ताराबाईंचा विश्वासू सेवक गिरजोजी यादव, अंताजी श्रीमल आणि पन्हाळ्याचे किल्लेदार आणि मुख्य अधिकारी सुगोजी शितोळे यांनी ताराराणी व त्यांचे पुत्र संभाजी यांना कैद केले. हा कट इतका गुप्तपणे रचला गेला की प्रशासनावर एवढी पकड असणाऱ्या ताराबाईंना चुकूनही शंका आली नाही. ताराबाईंना हा प्रचंड मोठा धक्का होता. 1714 पासून पुढे 1731 पर्यंत जवळजवळ 17 वर्षे ताराबाई पन्हाळ्यावर कैदेत राहिल्या. ताराबाई पुत्र शिवाजी यांचा 1726ला कैदेतच मृत्यू झाला. औरंगजेबाला पाणी पाजणाऱ्या ताराबाईंवर हे संकट आलं तरी कसं, तर हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ताराराणींना कैद केलं तर या कटात कोण कोण सामील होतं? महाराणी ताराबाई आणि राजाराम महाराज यांच्या राज्य चालवण्याच्या पद्धतीत विशेष फरक होता. राजाराम महाराज शांत आणि संयमी होते, तर ताराबाई आक्रमक आणि आग्रही. तुलनाच करायची तर शाहू महाराजांचा स्वभाव एकंदरीत त्यांचे चुलते राजाराम महाराजांसारखा होता. त्यामुळे बऱ्याच सरदारांना जे स्वातंत्र्य राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत मिळालं ते ताराबाईंच्या काळात मिळालं नाही. त्यामध्ये एक खूप मोठी व्यक्ती होती, ती म्हणजे रामचंद्रपंत अमात्य. रामचंद्रपंत अमात्य शिवाजी महाराजांच्या पासून दुसऱ्या शिवाजीपर्यंत म्हणजेच ताराबाईंच्या काळापर्यंत 4 छत्रपतींच्या बरोबर काम केलं होतं त्यांनी. रामचंद्रपंत अमात्य राजाराम महाराजांच्या काळात महाराष्ट्रातील संपूर्ण कारभार स्वतःच सांभाळायचे. संताजी घोरपडेसारखे सरदार सुद्धा पंतांना अतिशय सन्मानाने वागणूक देत. गिरजाजी यादव, अंताजी त्रिमल किंवा तुळशी शितोळे हे कोल्हापुरातले दुसऱ्या दर्जाचे सरदार ताराबाईंच्या विरोधात जाऊन स्वतःच्या जीवावर अशी एखादी कारवाई करणं अवघड आहे. राजसबाईंनी या बंडासाठी रामचंद्र पंतांसारख्या चाणाक्ष आणि मसुदी राजकारण्याची मदत घेतली असावी हे अनिवार्य होतं. नंतरच्या काळात मिळालेल्या कागदपत्रानुसार रामचंद्र पंतांचा या बंडातील सहभाग सिद्ध देखील झाला आहे. 11 डिसेंबर 1714 रोजी गोव्याच्या पोर्तुगीज व्हॉइसरॉयने रामचंद्र पंतांना या बंडात जे यश मिळालं त्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आहे. विशेष म्हणजे हे बंड यशस्वी झाल्याची गोष्ट त्यांनीच व्हॉइसरॉयला सांगितली आहे याचेही पुरावे आहेत. या गटात आल्यानंतर देखील पंतांना त्यांचं वजन कमी झाल्याची जाणीव झाली असावी. त्यामुळे 1711 ते 1712 मध्येच रामचंद्र पंत शाहू महाराजांकडे जायच्या तयारीत होते हे देखील स्पष्ट होतं. शाहू महाराज व पंतांच्या दरम्यान झालेल्या एका गुप्त कराराचा कागद देखील उपलब्ध झाला आहे. त्यात पंतांकडे असणारी सर्व वचने, इनामी मोकाशी पूर्ववत चालवण्याचे आश्वासन शाहू महाराजांनी दिले आहेत. पण पुढे शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ यांना पेशवाई दिल्याने पंत कोल्हापुरातच राहिले आणि राजसबाईंच्या मदतीने ताराबाईंचाच काटा काढला. राजसबाई या कोल्हापूरजवळच्या कागलच्या घाटकी घराण्यातील असल्यामुळे त्यांना त्यांचीही साथ असणं शक्य आहे. कोल्हापूर प्रांतातील छोट्या मोठ्या राजकारणाची जाण देखील त्यांना असणार आहे. ताराबाईंचा स्वभाव आक्रमक असला तरी त्यांच्या कर्तृत्वाची तुलना करावी अशी व्यक्ती त्यांच्यानंतर मराठ्यांच्या इतिहासात झालीच नाही. त्यामुळे त्या काळातील सरदारांची आणि महत्त्वाच्या व्यक्तींची स्वार्थी वृत्ती हीच महाराणी ताराबाई यांच्या विनाशास कारणीभूत ठरली असं म्हटलं पाहिजे. या बंडाने ताराबाईंच्या सारखे कर्तृत्ववान व्यक्तिमत्व इतिहासाच्या पानावर मागे पडत गेली. ताराबाईंच्या हाती सत्ता राहिली असती तर मराठ्यांचा इतिहास नक्कीच वेगळा असता यात संशय नाही. त्यामुळे पन्हाळ्यावर झालेली ही राज्यक्रांती मराठ्यांच्या इतिहासातील एक दुर्दैवी घटना होती असं म्हटलं पाहिजे. हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.